नुकतीच ठाणे महानगरपालिका महापौरपदी शर्मिला पिंपळकर यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामाला सुरुवात झालेली आहे. महापौर शर्मिला पिंपळकर यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी ठाणे महानगरपालिकेत बैठक पार पडली. या बैठकीत सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 3 फेब्रुवारीला जरी महापौर पदासाठी निवडणूक होणार असली तरी शर्मिला पिंपळकर यांच्या विरोधात अर्ज दाखल झालेले नसून त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. 3 तारखेला फक्त अधिकृत निवडीची औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे, परंतु 3 तारखे आधीच शर्मिला पिंपळकर यांनी कामाला सुरुवात केल्याचं दिसत आहे. रविवारी महापौर शर्मिला पिंपळकर यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महानगरपालिका सर्वकष स्वच्छता मोहिमेसंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, नगरसेवक भरत चव्हाण उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून नियोजित महापौर शर्मिला पिंपळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिकेच्या वतीने नौपाडा प्रभाग समिती अंतर्गत सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
शहरामध्ये होते. आज माननीय महापौर मॅडम यांच्या उपस्थितीत, त्यांच्या पुढाकाराने कोपरीमध्ये विविध ठिकाणी हा डीप क्लीन ड्राईव्ह होतोय. ही सातत्याने आपण डीप क्लीन ड्राईव्ह, म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यानुसार आपण सातत्याने हा डीप क्लीन ड्राईव्ह दर आठवड्याला घेणार आहोत आणि संपूर्ण ठाणे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी या मोहिमेचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. त्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं आणि खास करून माननीय नियोजित महापौर मॅडम यांनी यासाठी पुढाकार घेतला. उद्या त्यांची अधिकृत निवड होणार आहे, परंतु आजच त्यांनी ह्या कार्याला सुरुवात केली. त्याबद्दल त्यांचाही ठाणेकरांच्या वतीने, ठाणे प्रशासनाच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांना.
माझा नमस्कार. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री पदावर असताना पहिल्यांदाच ही डीप क्लीन ड्राईव्ह ही संकल्पना आणली आणि या संकल्पनेतूनच आज कर्तव्य आज आणि पदाचा उद्या चार्ज या पद्धतीने आपण आपल्या इथे डीप क्लीन ड्राईव्ह ही संकल्पना आपण अंमलात आणतोय आणि अष्टविनायक चौकापासून ही संकल्पना आपण चालू करतोय. नुसती ही पूर्ण रोड किंवा चौक नसून प्रत्येक गल्लीबोळामधून ही क्लिनिंग केली जाईल. पूर्ण कोपरीमधून आज अष्टविनायक चौकातून ही क्लिनिंग चालू होते. अष्टविनायक चौक असू दे, मीठबंदर असू दे, सावरकर नगर असू देत, सिद्धार्थनगर, कोपरी गाव, कन्हैयानगर, पूर्ण रोड टू रोड जिथे जिथे सहा ठिकाणी आपण ही यंत्रणा आपण ठाणे महानगरपालिके.